तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुमित चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Success Edge Career Academy, अर्थात आपल्या सेकामध्ये. तर आपण काल बैठक व्यवस्थेचा भाग क्रमांक एक बघितला होता आणि राहिलेले जे काही प्रकार आहेत ते आपण आता भाग क्रमांक दोनमध्ये बघून घ्यायचे आहेत. तर वेळ न दवडता चला आपण आपल्या विषयाला हात घालूयात. तर काल आपण रांगेतील जी काही बैठक व्यवस्था असते त्याबद्दलचे त्याबद्दलची माहिती आणि त्याबद्दलचे जे काही क्वेश्चन्स होते, पी वाय क्यू होते, ते आपण सगळे बघितले होते. ठीक आहे. पोलीस भरतीच्या अनुषंगाने जर विचार केला तर ह्या ठराविक टॉपिक टॉपिकचे आपल्याला प्रत्येक पेपरमध्ये एक ते दोन क्वेश्चन असतातच, त्यामुळे या टॉपिककडे आपल्याला लक्ष द्यावंच लागणार आहे. खूप इझी टॉपिक आहे हा. तर आपण प्रकार एक आणि प्रकार दोन बघितलं होतं. प्रकार एक मध्ये रांगेतील बैठक व्यवस्था, त्यांचे क्रमांक शोधायचे होते आणि त्यानंतर आपण प्रकार दोन मध्ये त्याच्या अनुषंगाने एक शाब्दिक त्याचे उदाहरण आपण बघितले होते. ठीक आहे. तर आपण आता प्रकार नंबर तीन बंदिस्त जागेतील बैठक व्यवस्था आपण इथे बघून घ्यायचं आहे. हे बघण्याच्या अगोदर आपल्याला काही बेसिक काही गोष्टी आहेत, त्या बेसिक गोष्टी आपल्याला शिकावं लागणार आहेत. ठीक आहे. तर आपण बघू. बघा, तर या बंदिस्त बैठक व्यवस्थेमध्ये तुम्हाला दिसेल की एखाद्या वेळेस एखाद्या चौकोनाकृती टेबलाभोवती बसले असतील किंवा वर्तुळाकृती टेबलाभोवती बसला बसले असतील किंवा पंचकोनी झालं, षटकोनी झालं, कोणत्याही पद्धतीचा आकार असेल विद्यार्थी मित्रांनो, त्या ठराविक गोष्टीभोवती ठराविक विद्यार्थी बसले असतील किंवा ठराविक लोक तिथे बसले असतील, हे आपल्याला क्वेश्चनमध्ये विचारण्यात येते. तर आपल्याला करायचं काय आहे, कोणत्याही पद्धतीचा आकार असला कोणत्याही पद्धतीचा आकार असला तरी पण आपल्याला ते वर्तुळच घ्यायचं आहे. ठीक आहे. आपल्याला वर्तुळच घ्यायचं आहे आणि ह्या वर्तुळाच्या भोवतालच आपल्याला ते लोक बसवायचे आहेत. ठीक आहे. ही गोष्ट कळली. जर तुम्हाला चौरस दिला असेल तर आपण असं चौरस काढायचं नाही, किंवा षटकोन दिला असेल तर आपण असं षटकोन काढायचं नाही. कोणत्याही पद्धतीचा जरी आकार असला तरी पण तुम्हाला वर्तुळच काढायचा आहे. ही सगळ्यात अगोदर ही गोष्ट लक्षात ठेवायची तुम्ही विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. एक महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगितला आहे. मग आपण जर वर्तुळ काढलं तर मग वर्तुळमध्ये कशा पद्धतीने आपण लोक दाखवायचे बघा. जर आपल्याला विचारलं असेल की एखाद्या वर वर्तुळाभोवती किंवा एखाद्या चौकोनाभोवती प्रत्येक टोकावर चार लोक आहेत, जर मी चौकोनच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर काय करायचं, मग चार लोक कुठं बसतील, ह्या पद्धतीने बसतील. एक इथं बसेल, एक इथं बसेल, एक इथं बसेल, एक इथं बसेल. म्हणजे सम समसंख्या ज्यावेळेस असतील, सहा जर असेल तर मग कसं दाखवावं लागेल विद्यार्थी मित्रांनो, आपण इथं दाखवतो बघा.
हा या एक पद्धतीने येईल, दुसऱ्या पद्धतीनं आणि तिसऱ्या पद्धतीने, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा अशा पद्धतीने सहा लोक बसतील. अजून जर आठ दाखवायचे असतील तर कशा पद्धतीने येईल बघा, हा एक, हा दोन, हा तीन आणि हे चार, म्हणजे किती एक दोन तीन चार पाच सहा सात आठ अशा पद्धतीनेच तुम्हाला आकृती काढायची आहे विद्यार्थी मित्रांनो. हे कसं सेट झाले, ज्यावेळेस समच्या घरामध्ये जर येत असेल संख्या त्यावेळेस आपण अशा पद्धतीने काढायचं आहे. पण ज्यावेळेस विषमच्या घरामध्ये येत असेल संख्या त्यावेळेस काय करायचं विद्यार्थी मित्रांनो बघा, ठीक आहे. आता जसं म्हटलं आहे की पाच लोक एका वर्तुळाभोवती बसले आहेत, तर पाच कसे दाखवायचे, हा एक इथं दाखवायचा, दोन तिथं दाखवायचे, तीन चार पाच, म्हणजे कोणत्याही पद्धतीने आपल्याला दाखवता येतं. ही सगळ्यात अगोदर गोष्ट तुम्ही लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे काय इथं महत्वाचं होतं की कोणत्याही पद्धतीची जरी आकृती आपल्याला दिली असेल तरी आपल्याला काय घ्यायचं आहे, वर्तुळच घ्यायचं आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, नेहमी ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. आता दुसरी गोष्ट बघा, बंदिस्त बैठक व्यवस्थेमध्ये तुम्ही जर विचार केला, बंदिस्त बैठक व्यवस्थेमध्ये तुम्ही जर विचार केला तर कसं आहे, कधी कधी दिलं असतं की ठराविक लोक आहेत, जसे हे आता चार लोक बसले आहेत, ठीक आहे, तर हे चार लोक वर्तुळ केंद्राकडे बघितलं आहे यांनी की केंद्राच्या विरुद्ध दिशेने बघितलं आहे, ही एक ठराविक गोष्ट तिथे दिलेली असते. पण तुम्ही काय करायचं विद्यार्थ्यांनो, तुम्ही करायचं कोणत्याही पद्धतीने दिलं असेल, जर वर्तुळ केंद्राकडे असेल किंवा वर्तुळ केंद्राकडे नसेल, विरुद्ध दिशेत सुद्धा असेल, तरी पण तुम्हाला काय दाखवायचं आहे, त्यांचं तोंड जे आहे ते वर्तुळ केंद्राकडेच दाखवायचं आहे विद्यार्थ्यांना. ठीक आहे, ही गोष्ट पण तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला जेव्हा आपण क्वेश्चन सॉल्व्ह करू त्यावेळेस ते सोप्या पद्धतीने तुम्हाला काढता येणार आहे. तिथं काय तुमचं जे काय उत्तर येईल ते काही चुकीचं होऊन ठरणार नाही. तुम्ही जरी वर्तुळ वर्तुळ केंद्राच्या विरुद्ध दिशेने जरी दिलं असेल आणि तुम्ही वर्तुळ केंद्राच्या दिशेने जरी दाखवलं असेल तरी पण तुमचं उत्तर बरोबरच येईल विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे ही एक महत्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, हे खूप महत्वाचे मुद्दे आहेत विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, आणि एखाद्या क्वेश्चनमध्ये जर त्यांचं जर तोंड दिलेलं नसेल तर आपल्याला साहजिकच आहे डिफॉल्ट आपण वर्तुळ केंद्रा केंद्राकडे त्याचं तोंड घ्यायचं आहे. ह्या दोन अत्यंत महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर चला आपण क्वेश्चनकडे जाऊयात. बघा, ते दोन मुद्दे यामध्ये मी तुम्हाला सांगितल्यानुसार एक्सप्लेन केले आहेत. बघा, पहिला मुद्दा, यामध्ये आकार जरी कोणताही सांगितलेला असेल तरीही आपण घेताना वर्तुळच घ्यायचं आहे. ठीक आहे, मी तेच एक्सप्लेन केलं तुम्हाला. आणि काय म्हटलं, व्यक्तीचं तोंड हे कोणत्या बाजूला आहे हे जर दिले नसेल तर त्याचे तोंड काय केंद्राकडे. मी सांगितलं तुम्हाला डिफॉल्ट काय घ्यायचं, आपण केंद्राकडे घ्यायचंच आहे. आणि अजून एक गोष्ट काय होती की जरीही तोंड त्याच्या वर्तुळ केंद्राच्या विरुद्ध दिशेने असेल, जरी बाहेरच्या दिशेने जरी असेल तरी पण आपण काय घ्यायचं आहे, त्याचं तोंड वर्तुळ केंद्राकडेच घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, या दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. आणि चला आता आपण क्वेश्चनकडे बघायचं आहे. चला पहिला क्वेश्चन बघायचा.
एकदा क्वेश्चन वाचून घ्या तुम्ही आणि सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो. तर चला बघायचं आहे राज्यसेवा पूर्वला आला क्वेश्चन आहे. राज्यसेवा पूर्व बघा काय म्हटलं आहे, हे A B C D E F हे सहा मित्र समोरासमोर बसून एका वर्तुळाकृती मैदानात खेळत आहेत. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय साहजिक जो काही त्याचा आकार आहे तो कसा आहे, वर्तुळ आहे, म्हणजे आपल्याला काही वेगळं काही करायची गरज नाही, वर्तुळ आपण काढून घेतला इथं. ठीक आहे, आणि किती मित्र आहेत, सहा मित्र असल्यामुळे जर समसंख्या आहे तर आपण कशा पद्धतीनं लिहून घ्यायचं आहे, अशा पद्धतीनं आपण सहा लोक दाखवायचे आहेत. ठीक आहे, खेळत आहेत. तर काय म्हटलं आहे, म्हणजे ही कंडिशन झाली, याच्यामध्ये काय आहे, वर्तुळ केंद्राकडे किंवा वर्तुळाच्या विरुद्ध दिशेने, केंद्राच्या विरुद्ध दिशेने असं काही दिलं आहे का नाही, म्हणजे आपण साहजिकच काय घ्यायचं डिफॉल्टली आपण इथं घ्यायचं आहे. हे सगळे जे काही लोक आहेत हे सगळे वर्तुळ केंद्राकडेच तोंड करून उभे आहेत, हे आपण इथं घ्यायचं आहे. चला तर मग बघा आपण स्टेटमेंट वाचून घेऊया आणि ते आकृतीमध्ये काढून घ्यायचं आहे. चला पहिलं स्टेटमेंट बघा, ई हा डीच्या डाव्या बाजूस आहे, म्हणजे काय आहे, ई म्हणतं डीच्या डाव्या बाजूस, म्हणजे जर मी इथं डी दाखवलं विद्यार्थ्यांनो तर ई कोणत्या बाजूला येईल, त्याची डावी बाजू, म्हणजे कुठे येईल, इथे येईल. जसं आता ई हा डी आहे त्याचं तोंड वर्तुळ केंद्राकडे आहे, जसं मी आता उभा आहे बघा माझं तोंड वर्तुळ केंद्राकडे आहे, इथं वर्तुळ केंद्र आहे, तर माझी डावी बाजू कोणती येईल, ही बाजू येईल, म्हणजे साहजिकच या बाजूला येईल नाही, डाव्या बाजूस, जर उजव्या बाजूस म्हटलं असतं तर या बाजूला आलं असतं. ह्या पद्धतीनेच आपल्याला घ्यायचं आहे विद्यार्थ्यांना. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला सांगितलं की आपण आपल्याला जरी वर्तुळ केंद्राच्या विरुद्ध दिशेने जरी दिलं असेल तरी आपल्याला काय घ्यायचं आहे, वर्तुळ केंद्राकडेच ते घ्यायचं आहे विद्यार्थ्यांना. उत्तर तेच येणार आहे बघा, उत्तरामध्ये काही चेंज होणार नाही, त्याच पद्धतीने उत्तर येईल ते. चला, ई हा डीच्या डाव्या बाजूचा आपण काढून घेतला आहे. दुसरं स्टेटमेंट बघा, सी हा ए आणि बीच्या मध्ये आहे. तर बघा इथं सी आहे का, ए आहे का, बी आहे का, कोणता तरी अक्षर इथं येताना दिसतो का ह्या आकृतीनुसार, इथं नाही. म्हणजे आपण स्टेटमेंट जे दुसरं आहे ते काय करायचं, स्किप करायचं आहे. जे आपल्याला दिलं आहे त्यावरूनच आपल्याला ते आकृती काढावं लागणार आहे. चला बघा मग आपण समोरचे स्टेटमेंट बघून घेऊ आपण. तिसरं स्टेटमेंट बघा, एफ हा ई ई आणि एच्या मध्ये आहे म्हणते, म्हणजे ई आणि एच्या, तर मग एफ इथे येईल का, इकडे येणार नाही, मग त्यांच्यामध्ये आहे तर ई इथं झाला तर कुठे येईल, हा ए इथं येईल आणि इथं हा सी येणार विद्यार्थी मित्रांनो, बरोबर आहे. इथं सी येणार, इथं ई आला होता आणि इथे येईल. या पद्धतीनेच आपण मांडणी करू, बरोबर आहे. ठीक आहे, कारण की दुसरी जागा आपल्याला जर ई इथं आला असेल तर दुसऱ्या पद्धतीने कोणत्या पद्धतीने आपल्याला मांडता येणार नाही विद्यार्थ्यांना, तर ह्याच पद्धतीने आपल्याला मांडावं लागेल. तर बघा ई झाला, सी झाला, म्हणजे आपलं जे काही स्टेटमेंट होतं, सॉरी सॉरी माफ करा, एफ हा ई आणि एच्या, एफ सांगितलं मी, सी लिहून घेतलं, हा एफ आहे, एफ इथं लिहून घेतला आणि ई आणि एच्या मध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे ई आणि एच्या मध्ये एफ आहे, म्हणजे आपलं तिसरं स्टेटमेंट पण इथं पूर्णपणे आपण व्हेरीफाय केलं आहे. आता काय राहिलं, सी हा ए आणि बीच्या, म्हणजे ए आणि बी, मग बी कुठे येणार, इथे येणार, आणि कोण आहे हा इथं सी येणार, बरोबर आहे. म्हणजे सगळी आकृती आपली तयार झाली इथं, बरोबर आहे. आपले सगळे स्टेटमेंट इथं पूर्णपणे आपण बघितले आहेत. म्हणजे आपलं स्टेटमेंट एक झाला, स्टेटमेंट दोन झाला, स्टेटमेंट तीन आपले पूर्ण इथं झाले. तर विचारलं काय विद्यार्थी मित्रांनो, तर बीच्या डाव्या बाजूस कोण आहे हे विचारलं आहे. अत्यंत सोपं. तर बघा, मी तुम्हाला सांगितल्यानुसार बी कुठं आहे, इथं आहे, त्याचं तोंड आहे वर्तुळ केंद्राकडे. आपण डिफॉल्टली आपल्याला वर्तुळ केंद्राकडे तोंड घ्यावं लागणार आहे, दरवेळेस वर्तुळ केंद्राकडे तोंड घ्यायचं आहे. तर त्याच्या डाव्या बाजूस कोण येणार, डाव्या बाजू म्हणजे ह्या ही बाजू होईल, त्याच्या डाव्या बाजूस कोण येईल, डी. म्हणजे पर्याय क्रमांक काय उत्तर येईल आपलं, पर्याय क्रमांक तीन इथं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. अत्यंत सीधा आणि सोपा हा क्वेश्चन होता. अशा पद्धतीनेच तुम्हाला आकृती काढायची आहे आणि उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. किती सोपा होता क्वेश्चन. चला समोरचा क्वेश्चन बघून घेऊ. समजलं असेलच सगळ्यांना, समजलं असेल. कोणाला जर समजलं नाही तर कमेंट टाका, आणि चांगलं जर वाटत असेल त्याच्यासाठी पण कमेंट टाका, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पण तुम्ही शेअर करा विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ. ठीक आहे. आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तरी चॅनलला लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडत असतील विद्यार्थी मित्रांनो तर लाईक करत जा व्हिडिओला. चला एकदा बघून घ्या तुम्ही क्वेश्चन नंबर दोन. तर बघा, नागपूर शहर चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे हा. ठीक आहे, बघा काय म्हटलं आहे, पाच व्यक्ती श्रीकांत, अरुण, ज्ञानेश्वर, गणेश, शरद एका पंचकोना पंचकोनाकृती टेबलाभोवती बसून आहेत. मी काय सांगितलं तुम्हाला, पंचकोन दिलेला असो, चौरस दिलेला असो, आयत दिलेला असो किंवा कोणत्याही पद्धतीचा जरी आकार असेल तरी आपल्याला काय घ्यायचं आहे, आपल्याला आकार हा वर्तुळ म्हणजे वर्तुळ वर्तुळच घ्यायचा आहे. ठीक आहे, तर मी एक वर्तुळ काढून घेतो इथं. ठीक आहे, चला पाच व्यक्ती बसल्यात, तर पाच व्यक्ती म्हणजे विषम संख्या आहे, त्यामुळे आपण पाच कशा पद्धतीने लिहून घेऊ, एक इथे येईल, दुसरं इथं काढून घेऊ, तिसरं इथं काढून घेऊ, चौथं इथं आणि पाचवं इथं. अशा पद्धतीने आपण ते पाच लोक आपण टेबलाभोवती बसवलेले आहेत. ठीक आहे, काय म्हणतं समोर, जेवण करत आहेत मात्र याच क्रमाने बसणे आवश्यक नाही, सर्वांची तोंड हे केंद्राकडेच आहेत. म्हणजे आपल्याला डायरेक्ट दिलं की केंद्राकडे आहेत, त्यामुळे आपल्याला विशेष नाही. ठीक आहे, जरी विरुद्ध दिलं असेल, केंद्राच्या विरुद्ध दिशेने जरी त्यांचे तोंड असेल तरी आपण केंद्राकडेच घेतलं असतं. ठीक आहे, तर चला स्टेटमेंट बघून घेऊ आपण. काय म्हणतं पहिला स्टेटमेंट, अरुण हा गणेशच्या, आपण सगळ्यात अगोदर बघायचं की काय विचारलं आहे, अरुणच्या त्वरित डावीकडे कोण बसलेला आहे. ठीक आहे, तर आपण आपल्याला हे फाइंड करायचं आहे. तर बघून घ्या, अरुण हा गणेशच्या त्वरित डावीकडे बसला आहे. तर ठीक आहे, अरुण गणेशच्या म्हणते ना, तर हा इथं जर मी इथं गणेश दिला, त्याच्या डावीकडे कोण येणार, डावी बाजू म्हणजे या बाजूला, मी सांगितलं होतं डावी बाजू म्हणजे या बाजूला, तर काय येणार इकडे अरुण येणार इथं. ठीक आहे, आपण व्हेरीफाय केलं आहे. बघा दुसरं स्टेटमेंट बघून घेऊ, ज्ञानेश्वर हा अरुण किंवा गणेशच्या त्वरित शेजारी नाही. हे जे अशी काही जे काही ना हे दिसतात तुम्हाला अक्षर शब्द दिसतात हे खूपच महत्वाचे आहेत. हे असे शब्द दिसले नाही वगैरे तर काय करायचं आपण डायरेक्ट त्यांना हायलाइट करून ठेवायचं. ठीक आहे, नाहीतर क्वेश्चन चुकण्याचे चान्सेस असतात. ठीक आहे, तर ज्ञानेश हा अरुण किंवा गणेशच्या शेजारी नाही. तर ठीक आहे, अरुण किंवा गणेशच्या शेजारी नाही म्हणतात ज्ञानेश्वर म्हणजे हा शेजारी इथे आहे आणि हा शेजारी इथे आहे, तर तिथे येणार का ज्ञानेश्वर? नाही. मग कोणती जागा राहिलेली आहे? फक्त एक जागा राहिली, म्हणजे ह्या एका जागीच ज्ञानेश्वर बसू शकतो. ठीक आहे, आपल्याला ही गोष्ट इथून कळली आहे त्या स्टेटमेंटनुसार. म्हणजे आपलं पहिलं स्टेटमेंट पण झालं आणि दुसरं स्टेटमेंट पण झालं. ठीक आहे, थोडी शेजारी नसल्यामुळे आपण ती जागा त्या ज्ञानेश्वरला दिली होती आपण. ठीक आहे, तर तिसरं स्टेटमेंट बघून घेऊ. श्रीकांत हा ज्ञानेश्वर व अरुणच्या दरम्यान बसलेला नाही. कोण हा? हा जो श्रीकांत आहे हा कोण कुठं आहे? ज्ञानेश्वर किंवा अरुणच्या अरुणच्या मध्ये बसला नाही आहे. मग साहजिकच आहे, जर यांच्यामध्ये ही जागा होती, यामध्ये ह्या जागी तो बसला नाही तर कोणती जागा राहिलेली आहे? एकमेव जागा राहिलेली आहे. म्हणजे ह्या जागी कोण येणार आहे इथं? श्रीकांत येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे आपल्या चार जागी हे ठराविक जे काही लोक होते ते बसून गेले, तर राहिली एक जागा आणि राहिला एक विद्यार्थी. म्हणजे आपला कोण राहिला आहे बघा, श्रीकांत झालं, अरुण झालं, ज्ञानेश्वर झालं, गणेश झालं, मग राहिला कोण? शरद. हा शरद कुठं बसेल? राहिलेल्या जागी बसेल. ठीक आहे, समजलं विद्यार्थ्यांनो? अशा पद्धतीने आकृती काढायची आहे आणि उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे विद्यार्थ्यांनो. तर मग काय विचारलं आहे? अरुणच्या अरुणच्या त्वरित डावीकडे कोण बसला आहे? जर अरुण इथे बसला आहे, त्याचे तोंड केंद्राकडे जर आपण ते घेतलेलंच आहे, तर त्याच्या डावीकडे कोण बसला आहे? शरद. म्हणजे उत्तर काय येईल इथे विद्यार्थी मित्रांनो? शरद आपलं उत्तर उत्तर येणार आहे. तर आपला पर्याय क्रमांक काय येईल इथं? पर्याय क्रमांक एक इथं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, समजलं? अत्यंत सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला पण हे जे काही क्वेश्चन्स आहेत ते सॉल्व्ह करायचे आहेत विद्यार्थ्यांनो. चला आता क्वेश्चन क्रमांक समोरचं क्वेश्चन बघून घेऊ. एकदा क्वेश्चन बघून घ्या. चला, एमपीएससी साठी आलेला क्वेश्चन आहे हा. काय म्हटलं आहे? सहा मुले आहेत. आपल्याला काय शोधायचं अगोदर ते बघून घेऊ. विजय व चंदरच्या मध्ये कोण बसलाय आपल्याला शोधायचे आहे आणि स्टेटमेंट आपल्याला बघावं लागणार आहे. ठीक आहे, सहा मुले वर्तुळाच्या केंद्राकडे तोंड करून वर्तुळाकार बसली आहेत. म्हणजे म्हणजे काय, सहा मुलं आहेत. ठीक आहे, हा वर्तुळ झाला. सहा मुलं दाखवून घेतो मी, अशा पद्धतीने आपण काढून घ्यायचं आहे, समसंख्या असल्यामुळे मी. ठीक आहे, सहा मुलं झाले. ठीक आहे, सहा मुलं बसले होते. आता काय म्हटलं आहे, वर्तुळाच्या केंद्राकडून तर आपण डिफॉल्ट तेच घ्यायचं आपल्याला. राजीव राजीव मोहनच्या उजवीकडे आहे म्हणते. म्हणजे काय आहे, जर समजा मी इथं मोहन दिला, ठीक आहे, इथं मोहन दिला तर त्याचा काय आहे, उजवीकडे राजीव आहे. ठीक आहे, हा इथं राजीव येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे, मोहन झाला आणि राजीव झाला. ठीक आहे, पण विजयच्या डावीकडे नाही. म्हणजे राजीव जो आहे तो मोहनच्या उजवीकडे तर आहे, राजीव हा मोहनच्या उजवीकडे आहे, पण विजयच्या डावीकडे नाही. म्हणजे जर इथे विजय जे आहे, इथं विजय येणार नाही विद्यार्थी मित्रांनो. ही गोष्ट समजली, कारण की विजयच्या डावीकडे नाही म्हणतं म्हणून आपल्याला त्या जागी विजय बसवता येणार नाही. ही गोष्ट तुमच्या लक्षात आली विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आपलं कोणतं स्टेटमेंट झालं, दुसरं स्टेटमेंट पण झालं इथं. आता तिसरं स्टेटमेंट बघू. चंदर हा बाबू व विजयच्या मध्ये आहे. जो चंदर आहे तो बाबू आणि विजयच्या मध्ये आहे. ठीक आहे, बघा चंदर इथं आहे, म्हणजे ह्या स्टेटमेंटवरून आपल्याला जो काही फाइंड करता आला नाही, म्हणजे आपला स्टेटमेंट आपण इथं ठेवू, समोरच्या स्टेटमेंटकडे जाऊ आपण. चला, अजय विजयच्या डाव्या बाजूस बसला आहे. ठीक आहे, काय म्हणतं, अजय जो आहे तो विजयच्या डाव्या बाजूस बसला आहे. तर बघा तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल, काय म्हणतं ह्या दुसऱ्या तिसऱ्या स्टेटमेंटमध्ये चंदर हा बाबू आणि विजयच्या मध्ये आहे. तर हा जो चंदर आहे हा बाबू आणि विजयच्या मध्ये असल्यामुळे कोणत्या आपल्याला ठराविक तीन जागा लागणार आहेत. ठीक आहे, तर बघा ही एक जागा, ही एक जागा आणि ही एक जागा, इथं तर विजय येऊ शकत नाही. तर आपण कोणत्या पद्धतीने ह्या तीन जागामध्येच आपल्याला ते घ्यावं लागणार आहे. आणि काय म्हणतं, अजय विजयच्या डाव्या बाजूस आहे. तर विजय जर आपण इथं घेतला तर अजय इथं येईल. अजय जर आपण जर विजय इथं घेतला तर अजय इथं येईल. पण आपल्याला काय घ्यायचं आहे, ह्या तिघांचं जर सोबत आलं असेल तर आपल्याला अजय इथं घेता येईल का, घेता येणार नाही. जर आपण ही जागा दिली त्याला, जर विजय इथं आपण घेतला, ठीक आहे, आणि अजय त्याच्या डाव्या बाजूस म्हटल्यावर ही जागा येईल, तर येईल का आपल्याला तीन लोक इथं ठेवता येतील का, म्हणजे ही पण जागा घेता येणार नाही विजयसाठी आणि ही पण जागा घेता येणार नाही. तर मग इथं घेऊन बघू तिसऱ्या जागी. अशा पद्धतीने तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला बघा, इथं जर मी विजय घेतला तर त्याच्या डाव्या बाजूमध्ये ही बाजू येईल, तर या जागी आपण अजय ठेवू शकतो का, आणि ह्या तीन जागा राहतात का, म्हणजे त्या तिघांची मांडणी होऊ शकते का विद्यार्थी मित्रांनो, होऊ शकते. म्हणजे ही जी जागा आहे ही जागा विजयची असणार आहे साहजिकपणे आणि ही जागा अजयची असणार आहे. ही गोष्ट लक्षात आली तुमच्या. आणि हे ज्या जागा आहेत दोन, ह्या जागी आपले बाकी राहिलेले कोण, चंदर आणि बाबू, हे आपण तिथं मांडू शकतो. तर बघा बाबू, चंदर हा बाबू आणि विजयच्या, म्हणजे साहजिकच आहे बाबू येणार इथं आणि इथं काय, इथं कोण येणार, इथं येणार आपला हा चंदर. ठीक आहे, म्हणजे सगळ्यांची जागा आपले तिन्ही स्टेटमेंट जे आहेत तिथं पूर्णपणे आपण मांडून घेतले आणि त्यांच्या पद्धतीनं ही आकृती आपल्याला मिळाली विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर काय म्हटलं मग अजून एक स्टेटमेंट आहे, जर विजय व मोहन आपल्या जागांची अदलाबदल करतात. ठीक आहे, म्हणजे विजय आणि मोहन, मोहन इथं आहे आणि हा विजय आहे, हे ज्या काय करतात आपल्या जागांची अदलाबदल करतात. मग यांच्या जागांची अदलाबदल करण्यासाठी हा विजय आहे हा आपली जागा सोडून ह्या मोहनच्या जागी गेला. ठीक आहे, आणि हा जो मोहन आहे ही आपली जागा सोडून ह्या विजयच्या जागी गेला. ठीक आहे, म्हणजे दोघांची जागांची अदलाबदल केली विद्यार्थी मित्रांनो आपण. ठीक आहे, आता काय म्हटलं आहे तर विजय व चंदरच्या मध्ये कोण आहे, मग कोण आहे इथं विजय आहे आणि इथं चंदर आहे, त्यांच्यामध्ये कोण आहे बाबू. ठीक आहे, मिळालं उत्तर, म्हणजे विजय आणि चंदरच्या मध्ये कोण आहे, तर आपलं पर्याय क्रमांक तीन इथं बाबू आपलं उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो. किती सरळ सीधा क्वेश्चन होता आणि अत्यंत साध्या पद्धतीने आपण त्याचे उत्तरापर्यंत पोहोचलो आहोत. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपले बैठक व्यवस्थेचे सगळे प्रकार आपण इथे संपवलेले आहेत आणि सगळ्या पद्धतीची माहिती आपण घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पण सॉल्व्ह करायचं आहे आणि उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, रेग्युलर आपले व्हिडिओ बघत राहा, रेग्युलर तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि त्याची रेग्युलर प्रॅक्टिस करत राहा, सगळ्या पी वाय क्यूची प्रॅक्टिस करा आणि आपल्याला जे काही पंचवीस आउट ऑफ पंचवीस मार्क घ्यायचे आहेत ते आपण घेणारच आहोत विद्यार्थी मित्रांनो. रेग्युलर आपला सिरीजचा लाभ घ्या विद्यार्थ्यांनो. आणि जर अजूनपर्यंत तुम्ही आमच्या आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि रेग्युलर व्हिडिओ बघत राहा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, पुन्हा चांगला एक अजून एक व्हिडिओ आपण घेऊन पुन्हा भेटणार आहोत विद्यार्थ्यांनो. तोपर्यंत आनंदित राहा. ठीक आहे, चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.